नमस्कार. saptahik vivekच्या नवरात्री उत्सवानिमित्ताने घेण्यात येणाऱ्या या स्त्रीलिखित लेखनासंदर्भातल्या मालिकेमध्ये मी आज माझे पुराण हे आनंदीबाई कर्वे यांच्या आत्मचरित्रावर बोलणार आहे. खरं तर या चरित्राची निवड, आत्मचरित्राची निवड का केली त्याचं कारण सांगते पहिल्यांदा की आपल्याकडे 1975 साली स्त्रीवादाचा मोठा गवगवा झाला आणि मग स्त्रीने सक्षम असलं पाहिजे, तिने समर्थ असलं पाहिजे, आर्थिकदृष्ट्या तिने स्वतंत्र असलं पाहिजे, अशा संकल्पना नव्याने उदयाला आला असा आपला एक समज झालेला आहे. पण त्याही आधी म्हणजे आनंदीबाई ज्या काळामध्ये लेखन करता आहेत त्या काळामध्ये देखील स्त्रीवादी जाणीवा जगणाऱ्या महिला आपल्याकडे आहेत आणि त्या जगण्यातून त्यांचं स्त्रीभान, स्वतंत्र अस्तित्व कसं दाखवून देतात या दृष्टीने हे आत्मचरित्र मला खूप महत्त्वाचं वाटलं. की आनंदीबाईंसारखी बालविधवा जिचं अगदीच लहानपणी नवरा मेला आहे आणि नवऱ्याच्या जाण्यानंतर अशा सगळ्या मुलींच्या वाट्याला येणारी रखरख, या मुलींच्या वाट्याला येणारा सगळा संघर्ष त्या या आत्मचरित्रात कुठेही मांडत नाहीत किंवा मी किती सहन केलं, मी किती अन्याय सहन केला अशा प्रकारची प्रतिक्रियावादी भूमिका त्या या आत्मचरित्रामध्ये घेत नाहीत. तर त्याऐवजी त्यांनी माझं आयुष्य कसं छान झालं आणि जे छान झालं ते छान देण्याची, समाजाला काहीतरी छान सांगण्याची त्यांची जी भूमिका आहे ना ती मला खरं खूप आवडली. आणि त्या आवडलेल्या भूमिकेसंदर्भात मला जे काही वाटतं ते मी बोलणार आहे. खरं तर 1944 साली पहिल्यांदा हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. स्वतः बायांनी अनेक पहिल्याच प्रकरणात असं म्हटलं आहे की अण्णांचं चरित्र, आत्मचरित्र प्रकाशित होतं, मग माझं का नसलं पाहिजे, असा एक प्रश्न त्यांना पडला आणि त्या प्रश्नातूनच त्यांनी स्वतः ह्या सगळ्या आत्मचरित्राचं लेखन केलं. आणि ती पहिल्या प्रकरणातलं पहिल्या परिच्छेदातलं हे वाक्य वाचतानाच मला असं वाटलं की अरे, एका बाईने 1944 आणि त्याही आधी तिने जे काही आयुष्य जगलेली आहे ती बाई, ते आयुष्य, बाईचं आयुष्य अनेकांना सांगावंसं वाटणं, मी काहीतरी म्हणते आहे ते इतरांनी ऐकावं अशी त्यांनी भूमिका घेणं, हेच खरं स्त्रीवादाच्या आणि आजच्या पोकळ सगळ्या डोलाऱ्यावर अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. कारण ते माझे पुराण आहे. पुराण म्हणजे काहीतरी जुनं सांगायचं आहे, पण त्यामध्ये नवीन देखील तुम्हाला आढळू शकतं आणि ते आढळण्याची शक्यता सगळी त्यांच्या या पुराणामध्ये मला दिसली.
त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना, म्हणजे आत्मचरित्र वाचत असताना मला त्यांच्या व्यक्तिमत्वातले एक तीन पैलू खूप आवडले. ते म्हणजे ज्या काळामध्ये बाईला घराच्या बाहेर पडणं, स्वतःचं मत मांडणं शक्य नव्हतं, त्या काळामध्ये आनंदीबाई कर्वेंनी पुनर्विवाह केलेला आहे. अर्थात अण्णा कर्वेंचं बळ त्यांना, पाठबळ त्यांना आहेच आणि त्या पाठबळातून त्यांनी पुनर्विवाह करणं, त्या पुनर्विवाहातून आलेल्या परिणामांना सामोरं जाणं आणि ते सामोरं जात असताना कुठलाही विकार मनात न बाळगता आपण काहीतरी वेगळं केलेलं आहे आणि आपण वेगळं केलेलं असेल तर त्या वेगळ्या करण्यातून आपल्याला त्याचे परिणामही भोगावे लागणार आहेत, ही समज आणि त्याचा स्वीकार हे या आत्मचरित्राचं आहे ना खूप मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि ते असल्यामुळेच त्यातून त्यांनी आपल्या ओढगस्तीचा जो संसार आहे, आणि नुसता ओढगस्तीचा नाही आहे तो संसार, तो जो समाजाचा संसार आहे, तो फक्त अण्णा कर्वे, बाया कर्वे आणि त्यांची मुलं इथपर्यंतच तो मर्यादित नाही, तर अनेक अनाथ मुलांना त्यांनी आपल्याबरोबर ठेवून घेणं, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करणं आणि नवऱ्याच्या पाठीमागे त्याच्या सगळ्या सामाजिक कामामध्ये ठामपणे उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते महत्त्वाचं असण्याइतकंच ते सहजीवनाची पावती देणार आहे. म्हणजे ते बाया कर्वे आणि अण्णा कर्वे यांच्या सहजीवनाची ती पावती आहे. आणि ते वाचत असताना एकमेकांच्या आयुष्यात लुडबुड न करता एकमेकांना पूरक ठरत प्रत्येकाचं काम पुढे नेण्याची त्यांची जी वृत्ती आहे ना, ती आपण सगळ्यांनी अंगीकारावी. आणि ती अंगीकारत असताना फार लालित्यपूर्ण असं आणि खूप छान असं एक चित्र या आत्मचरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. स्त्रीने शिक्षण घेतलं पाहिजे आणि मग ते शिक्षण घेत असताना तिने आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य झालं पाहिजे, ही खरं तर आपल्याला आधुनिक काळाची देण वाटते की नवीन स्त्रीवाद आला 1975 साली आणि मग त्यानंतरही सगळं आपल्याकडे घडायला लागलं असं एक चित्र आपल्याकडे दिसत असलं तरी देखील आनंदीबाईंनी स्वतः लग्नानंतर देखील शिक्षण घेतले. म्हणजे आधी एक लग्नाचा नवरा गेलेला असताना पुनर्विवाह करणं आणि पुनर्विवाह केल्यावर नवऱ्याच्या मदतीने त्याच्या सोबतीने शिक्षण घेणं ही त्या काळामध्ये अत्यंत वेगळी असणारी गोष्ट त्या करू शकल्या. आणि फक्त स्वतः शिक्षण न घेणं तर इतर आपल्यासारख्या विधवा झालेल्या बायकांनाही शिक्षण घ्यायला लावणं असा महत्त्वाचा एक उपक्रम आपण म्हणू त्याला. खरं तर आजच्या भाषेमध्ये उपक्रम त्यांनी अत्यंत नेटाने आणि निष्ठेने केला. त्यांनी अनेक महिलांना, अनेक मुलींना आधार दिला. आता हे अनेक मुलींना आधार दिला याबद्दल थोडंसं बोलते की आजचा जो आपण सगळं सोशल मीडिया आहे, आपल्या हाताशी अनेक साधनं आहेत आणि ती साधनं असताना आपल्यासमोर सातत्याने मुलींवर अन्याय अत्याचार होण्याच्या घटना घडत असताना आपण सगळे बघ्याची भूमिका घेत असतो. त्या बघ्याच्या भूमिकेला छेद देणारं काम देखील आनंदीबाई कर्वेंनी, बाया कर्वेंनी केलेलं आहे. आणि मुलींना समाजात राहताना काही त्रासापासून आपण वाचलो तर ते वाचवण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केलेला आहे. म्हणजे स्त्रीवादातली भगिनी भावाची संकल्पना यापेक्षा वेगळी काय असू शकते ना, की एका बाईने दुसऱ्या बाईसाठी उभं राहणं आणि ते उभं राहत असताना या सगळ्या मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिलं, त्यांना शिकायला प्रवृत्त करणं आणि त्यांची लग्न लावून देणं, हा एक चांगला पायंडा त्यांनी आपल्या समाजासाठी पाडून दिलेला होता. आणि तो पाडत असताना त्या स्वतःचाही विचार करत होत्या. म्हणजे फक्त समाज, सामाजिक काम इतक्यापुरतं हे आत्मचरित्र मर्यादित न राहता त्या सगळ्या आत्मचरित्रातून त्यांनी स्वतःचाही विकास दाखवलेला आहे. म्हणजे तो विकास फक्त शारीरिक पातळीवरचा, सामाजिक पातळीवरचा नाही, तर तो तितकाच मानसिक पातळीवरचा आहे. आणि तो मानसिक पातळीवरचा त्यांचा जो विकास आहे ना, तो मुद्दाम नोंदवते आहे की जर अण्णा नसतील तर माझं काय, हा विचारही त्यांच्या मनामध्ये येतो. आणि त्या आपल्या सगळ्या नंतरच्या म्हातारपणीच्या, जेव्हा मी काही करू शकणार नाही त्यावेळेसच्या सगळ्या आर्थिक गोष्टींचीही तरतूद करून ठेवतात. त्यासाठी त्या अण्णांच्या चरित्राची विक्री करतात, त्यातून येणारी सवलत, सूट किंवा वर्तावळा जो आहे तो त्या मिळवण्याचा प्रयत्न करतात, तो मिळवतात. अनेक वेळा घरासाठी, आपल्या मुलांसाठी आणि एकूण स्वतःचं म्हातारपण अधिक चांगलं जावं म्हणून त्या खूप विचारपूर्वक आर्थिक नियोजन करतात आणि त्या आर्थिक नियोजनातून त्या सक्षम, समर्थ आणि प्रॅक्टिकल वागतात. म्हणजे नुसतं माझा विचार असं नाही आहे, त्यामध्ये त्यांची प्रॅक्टिकल वागणूक आहे. आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये अशी एक भूमिका आहे आणि त्या भूमिकेमुळे त्या अत्यंत उठावदार होतात. त्या उठावदार झाल्यामुळे त्यांना त्यांचं जे सगळं एकूणच बघणं आहे, स्वतःकडे बघणं आहे, समाजाकडे बघणं आहे, आपल्या संसाराकडे बघणं आहे, आपल्या मुलांकडे, आपल्या नातवंडांकडे बघणं आहे, ते अत्यंत निर्मळ, प्रांजळ आणि प्रामाणिक आहे. त्या निर्मळ, प्रांजळ आणि प्रामाणिक एका बाईचं हे आत्मचरित्र आहे आणि ते बाईपण आहे ना, खरं खरं आहे. म्हणजे त्यामध्ये कुठलाही अतिशयोक्तीपूर्ण असा आकांड तांडव नाही, तिथे कुठलंही अतिशयोक्तीपूर्ण वर्णन नाही आणि एक स्वीकाराची भावना आहे. माणूस कधी उन्नत होत जातो तर तो स्वीकार जेव्हा अनेक गोष्टींचा करत जातो तेव्हा होत जातो, असं आपण सर्वसामान्यपणे ऐकतो सगळीकडे. मला ना त्या स्वीकाराचा एक चांगला पैलू या आत्मचरित्रातून घेता आला, मला तो स्वतःला घेता येईल अशी खात्री हे वाचत असताना वाटली. आणि म्हणून माणूस म्हणून उन्नत करणारं, बाई म्हणून उन्नत करणारं तर ते आहेच, पण माणूस म्हणून उन्नत करणारं असं हे आत्मचरित्र आहे असं मला फार वाटतं. आणि ह्या चरित्राचं वाचन बायकांनी तर केलंच पाहिजे, कारण त्यातून मी कसं असलं पाहिजे याचा एक रोडमॅप तर आहेच, पण एक प्रेरणा देखील या सगळ्या आत्मचरित्रामध्ये आहे. तर ती प्रेरणा मिळवण्यासाठी प्रत्येक बाईने हे आत्मचरित्र वाचलं पाहिजे आणि पुरुषांनी बाई कशी असते, तिचं निखळपण कसं असतं हे अनुभवण्यासाठी आत्मचरित्र नक्की वाचलं पाहिजे. धन्यवाद.